मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सिन्नर येथील संजीवनी बालमंदिराच्या प्रांगणात चिमुकल्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी बाल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते खेळणी घराचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर येथील चांडक कन्या हॉलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आले. मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सिन्नर संजीवनी बालमंदिर प्रांगणात बाल महोत्सवाचा उद्घाटन निमित्त खेळणी घराचे उद्घाटन प्रमुख अतिथी वनस्थळी व्यवस्थापिका श्रीमती पुष्पाताई निराळे, उपव्यवस्थापिका सौ सुनंदताई काटे तसेच अध्यक्ष श्री एम जी कुलकर्णी सर तसेच शालेय समिती अध्यक्ष श्री अनिल करवा सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ Meenakshi Karambale madam, I T I प्राचार्य सोनवणे सर तसेच बालमंदिराच्या अधीक्षिका अरुणा चोथवे मॅडम, बालमंदिर प्रमुख देशपांडे मॅडम, माजी बालमंदिर प्रमुख शिक्षिका मालपाठक मॅडम, श्रीमती फडके मॅडम उपस्थित होत्या. खेळणी घरातील उद्घाटनानंतर सांस्कृतिक कार्यक्रमासाठी चांडक कन्या हॉल येथे पाहुण्यांचे आगमन झाले. त्यांचे स्वागत गीत मंचातील मुलांनी ईशस्तव म्हणून केले. पाहुण्यांचे औक्षण करून स्वागत केले. सरस्वती पूजन करून पाहुणे आसनस्थ झाले. बालमंदिरातील शिक्षकांनी गीत सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अधीक्षिका चोथवे मॅडम यांनी केले. तसेच मंचावरील सर्व अतिथींचे स्वागत गोरडे सर यांनी केले. अध्यक्षांनी बाल मंदिरातील सर्व शिक्षिका व सेविका यांच्या आपल्या अध्यक्षीय भाषणात मुलांशी संवाद साधला. तसेच पालकांनीही मुलांचे कौतुक केले पाहिजे, प्रोत्साहन दिले पाहिजे व इतर अनेक गोष्टी सांगितल्या पाहिजे. अध्यक्ष श्री कुलकर्णी सर यांनीही चिमुकल्यांचे कौतुक केले. बालकांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्न व्हावेत व उत्कृष्ट आदर्श नागरिक व्हावे म्हणून प्रयत्नशील असावेत. कार्यक्रमाचे आभार गोरडे सर यांनी मानले. शिवराज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून चिमुकल्यांनी अष्टप्रधान मंडळ शिवराज्याभिषेक सोहळा दिमाखदार पद्धतीने साजरा केला. त्यानंतर सर्व सांस्कृतिक कार्यक्रम दाखवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मलिका मॅडम, सौ सवाई मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व प्रशिक्षकांचे सहकार्य लाभले. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
संस्था अशी आहे की विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा सर्वांगीण विकास कसा होईल हेच ध्येय त्यांच्यासमोर असतं. मग आज प्रथम मी सगळ्या व्यासपीठावर आलेल्या मान्यवरांचं शाळेच्या वतीने स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मग हा बालमहोत्सव संजीवनी बालक विद्या मंदिर इथे हा पाच दिवसाचा बालमहोत्सव आपण साजरीकरण करणार आहोत. आज त्या बालमहोत्सवाचं उद्घाटन करण्यासाठी आपण आपल्या शाळेचे, आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष श्रीयुत एम जी कुलकर्णी सर, त्याच्यानंतर वनस्थळीच्या व्यवस्थापिका श्रीमती निराळे मॅडम, तसेच उपव्यवस्थापिका सौ काटे मॅडम यांना आमंत्रित केलेलं आहे.
आपल्या संजीवनी प्राथमिक विद्या मंदिर या बालक मंदिराचं आज बाल महोत्सव साजरा आपण या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने आपण संपन्न करत आहोत. या बाल महोत्सवासाठी आपण जे प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी ज्यांना आमंत्रित केलेलं आहे त्यांचा परिचय मी अल्पसा परिचय या ठिकाणी मी करून देत आहे. आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मारुतराव गोपालराव कुलकर्णी यांना आम्ही एम जी कुलकर्णी सर असे म्हणून करतो, ते सर आज या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपण त्यांना आमंत्रित केलेलं आहे. त्यांचं शिक्षण इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग त्यांनी शिक्षण प्राप्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी शिक्षण झाल्यानंतर चौदा वर्ष त्यांनी कॅपॅसिटर या कंपनीमध्ये नोकरी केली, परंतु त्यांना आपलं स्वतः उद्योग करावा म्हणून त्यांनी दोन हजार तीन आणि दोन हजार नऊ मध्ये स्वतःची कंपनी रेक्टिफेक्ट म्हणून नावाची जी कंपनी आहे ती त्यांनी माळेगाव या ठिकाणी सुरू केलेली आहे. या कंपनीचे कॅपॅसिटर आज जगातील बावन्न देशामध्ये ते एक्सपोर्ट केले जातात. त्याचप्रमाणे लघुउद्योग भारती या महाराष्ट्र प्रांताचे ते सहकार्यवाहक म्हणून कार्यरत आहे. लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे फर्स्ट व्ही पी म्हणून ते सध्या कार्यरत आहे. आज नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे ते कार्यकारी मंडळाचे का उपाध्यक्ष म्हणून ते आज ते पद भूषवत आहे. त्यांनी अनेक त्यांना सन्मान प्राप्त झाले आहेत, परंतु त्यांच्याच शाळेने त्यांना जो उद्योगरत्न हा पुरस्कार दिलेला आहे तो खूप मोठा आहे. दोन हजार नऊ मध्ये सिन्नरचा उद्योग पद्म हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. त्याचप्रमाणे सह्याद्री वाहिनी या वाहिनीवर उद्योगाच्या उद्योग उद्योजकांची यशोगाथामध्ये त्या सरांच्या कंपनीची कंपनीची यशोगाथा त्या ठिकाणी त्यांना त्यांनी केलेली आहे.
नाटक असं बसवलं होतं, जंगलातली म्हातारी. आता जंगलातली म्हातारी हे नाटक बसवायचं झालं तर त्या जंगलामध्ये असलेले जे काही क्रूर प्राणी आहेत त्या क्रूर प्राण्या प्राण्यांचे ते मुखवटे करावे लागतात आणि त्या मुलांनी त्या प्राण्याचा आवाज काढायचा असतो. आणि ती मुलं ज्यावेळेला हो मिळालो धरू हा म्हातारी तुला वगैरे असा जो काही आवाज काढला प्रॅक्टिस करत असताना, त्यावेळेला त्याच्यातली एक मुलगी दुसऱ्या दिवसापासून बालवाडीत यायची बंद झाली. मी तिच्या दारावरून येत होते, तिला मी हाताला धरून घेऊन येत होते, परंतु त्या दिवशी ती मुलगी आतमध्ये निघून गेली. ती तापली ती मुलगी आणि ते काय कारण आहे ते समजलं नाही. त्यानंतर तुम्हाला सांगते, स्नेह संमेलन परत दुसऱ्या मुलांचं ज्या वेळेला घेतलं त्याला सहा महिने झाले होते. ती मुलगी आली आणि त्या वाड्याचा दरवाजा ज्या वेळेला चढून आतमध्ये येणार त्याच वेळेला ती आईला म्हणाल्या की आई, इथं आता वाघोबा नाही येणार. तिच्या मनामध्ये सहा महिने तो वाघोबा बसलेला होता. तेव्हा अशा पद्धतीने मुलांचं मन आहे हे बाल मन सांभाळायचं खूप असं मोठं काम करावं लागतं आणि यांच्याकडून सगळं शिक्षिकेने ते तावून सुलाखून पालकांनी काही गोष्टी त्यांना बजावून बजावून वगैरे सगळं करून घेतलेलं आहे.
सगळ्यांना जय श्रीराम. तुम्ही एवढे छान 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 नटून आलाय ना, असं बघत राहावं असं वाटतंय खरं सांगायचं तर. बरं, एक काम करणार का तुम्ही? आज मला खरोखर एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की आजच्या कार्यक्रमाला पालकांची पण संख्या जी आहे ती बघून मला खरोखर आनंद झाला. आणि याच्यासाठी पालकांनी स्वतःसाठी पहिल्यांदा सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा, कारण आपण आहे ना हे सजग नागरिक म्हणून इथं आलात. आपली मुलं काय करणार आहेत, मुलं कुठल्या शाळेत जातात, कशी जातात, काय करतात हे बघायला तुम्ही आलात, त्याबद्दल मी मनापासून पहिलं तुमचं कौतुक करतो. आणि हे असंच सहकार्य कायम करत राहा तर आमचे शिक्षक पण त्या मुलांना जे काय द्यायचंय त्याच्यापेक्षा जास्त देऊ शकतील आणि त्यांना एक वेगवेगळे आयडिया येत राहतील आणि ते नक्कीच डिलिव्हर करायचा प्रयत्न करतील असं मला वाटतं. आज आपल्या कार्यक्रमासाठी पाहुण्या म्हणून ज्या वनश्री वनश क्षेत्र वनस्थळीच्या निराळे मॅडम, त्याचप्रमाणे काटे मॅडम, त्याचप्रमाणे या शाळेच्या मुख्याध्यापिका करंबळे मॅडम, चोथवे मॅडम अधीक्षिका, मागं बसलेल्या सर्व मान्यवर, तसेच पुढे सगळे बसलेले मान्यवर, आमच्या मार्गदर्शिका आज इथं पुढे बसल्यात पंडित मॅडम आणि सर्व शिक्षक पालक. आज शिक्षकांचा इथं सत्कार केला. खरोखर मला म्हणजे प्रत्येक शिक्षक मुलांच्या समोर येऊन गेला आणि तो म्हणजे मुलं जी शिकतात, मला वाटतं की पंच्याऐंशी टक्के टक्के मुलं ही पाहून शिकतात आणि पंधरा टक्के फक्त शाळेत आपण जे काही शिकवतो त्याप्रमाणे शिकतात. आणि हे पाहणं जे आहे हे त्यांना देणं हे आपलं काम आहे. आणि हे देत असताना आज नाही मुलांचा गोंधळ चालू राहू देत, पण पालकांनी नक्की ऐका, कारण याच्यामध्ये आपण जे काही करतोय, कारण सहा वर्ष साधारणपणे ही मुलं शाळेमध्ये असतील. या शाळेत सहा वर्ष हा कालावधी असा आहे की त्याच्यामध्ये मूल घडतं. येताना ते पूर्णपणे अगदी जसा मातीचा गोळा असतो आणि ते नंतर ज्यावेळी सुजाण नागरिकामध्ये त्याचं कन्व्हर्जन होणार असतं त्यावेळी आपल्या प्रत्येकाची जबाबदारी ही असते आणि ती जबाबदारी जर पूर्ण केली आपण तर ते मूल जे आहे ते या शाळेतनं ज्यावेळी बाहेर पडेल त्यावेळी त्याच्या पाठीमागं नुसतं ते एक मुलगा पा-, चौथी पास झाला असं नसताना एक छान चांगला मुलगा चौथी पास झाला असं ते एक गुरु निर्माण होईल.